नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत मी तुम्हाला झेंडूचे भरपूर व्हिडिओ दाखवले, त्यामध्ये बऱ्याच कंपन्यांच्या असंख्य व्हरायटी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. काही कंपन्यांच्या लालमध्ये व्हरायटी आहेत, काही मध्ये पिवळ्यामध्ये व्हरायटी आहेत. मी तुम्हाला आज अशी व्हरायटी दाखवणार आहे की मार्केटमध्ये त्याला मागणी, ही मागणी आता चांगली आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा कॉम्पॅक्टनेस पण असेल किंवा ती व्हरायटी काढण्याचा कंपनीचा उद्देश काय होता, मी खरंच व्हरायटीमध्ये व्हरायटीचे काही स्पेसिफिकेशन काय आहेत किंवा लागवड करत असताना ती कोणत्या हंगामामध्ये त्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे किंवा लागवड करत असताना लागवडीचं अंतर किती ठेवलं पाहिजे किंवा जर उत्पादन म्हटलं तर उत्पादन किती शेतकऱ्यांना मिळू शकतं किंवा लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, आर्डो सीडने या कंपनीने पिवळ्या झेंडूची नवीन व्हरायटी जी आणलेली आहे मार्केटमध्ये, ती पुष्पा येलो म्हणून नावाने आणलेली आहे. आणि ही व्हरायटी खास करून पावसाळ्यामध्ये लागवड करण्यासाठी, म्हणजे जे झेंडू उत्पादक शेतकरी आहे, काही शेतकरी 12 महिने लागवड करतात किंवा काही शेतकरी सीझनेबल लागवड करतात, पण पावसाळ्यामध्ये जो मेजर प्रॉब्लेम येतो की झेंडूमध्ये काय होतं की सड होणे किंवा जे लाईफ आहे झेंडूची शेल्फ लाईफ काही झेंडूची बऱ्यापैकी कमी आहे आणि मार्केटला जाईपर्यंत झेंडू खराब होतोय. तर आपला हा जो झेंडू आहे आर्डो सीड कंपनीचा पुष्पा येल्लो, तर हा झेंडू काढण्यामागचा कंपनीचा उद्देश काय होता? त्यांचा पहिला सुद्धा झेंडू ड्रीम येलो मार्केटमध्ये होता, पण आता परत नवीन मध्ये पुष्पा येलो म्हणून झेंडू आणलेला आहे. सर, काय उद्देश काय होता झेंडू मार्केटमध्ये नवीन आणण्याचा?
खरं तर आम्ही गेली 15-20 वर्ष झालं झेंडूवर काम करतोय, बऱ्याच शेतकऱ्यांची शेती बघतोय, व्यापाऱ्यांचं मार्केटमधलं फीडबॅक घेतोय. ह्यातनं बऱ्याच वेळेला लक्षात असं येतंय की आपण याच्यापूर्वी झेंडूच्या ज्या व्हरायटी आल्या त्या अतिशय शेतकऱ्यांना आवडत्या झाल्या, व्यापाऱ्यांच्या चांगल्या आवडत्या झाल्या.
बरोबर आहे.
त्याचबरोबर आम्ही बघतोय शेतकऱ्यांचे रिझल्ट चांगले आले आणि शेतकरी खुश झाले. त्याचं मेन कारण की फुलाची कॉम्पॅक्टनेस होता आणि पाकळी तिची चांगली होती, जे पावसात भिजलेलं फूल पण मार्केटला चांगलं चालत होतं. पण मग तेवढी भारी व्हरायटी होती ड्रीम येलो, एवढा चांगला रिझल्ट होता, शेतकऱ्यांना आवडली, नर्स आणि व्यापाऱ्यांना पण आवडली. मग नवीन व्हरायटी आणायचा अट्टास का? तर याचा मेन आम्ही अभ्यास केलेला असा होता की ड्रीम येलो सारखी व्हरायटी कॉम्पॅक्ट होती, बॉल सेगमेंट होता, पण बॉल सेगमेंट ह्या व्हरायटी मिडियम साईजच्या होत्या आणि त्या व्हरायट्या एप्रिल मे जूनच्या लागवडीला हाईट जादा घेत होत्या, शिवाय जास्त दिवस चालू व्हायला वेळ घेत होत्या.
बर बर
आणि त्या पुढं जाऊन आपण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जे पिरियड आहे थंडीतला, त्या थंडीच्या पिरियडला अशा बऱ्याच व्हरायटी होत्या की त्या उंची वाढत नव्हत्या, फुटवा वाढत नव्हत्या, अवरेज मिळत नव्हते शेतकऱ्यांना. आणि मग त्या दृष्टीनं आम्ही विचार करतोय की कुठली व्हरायटी कुठल्या सीझनला चांगला रिझल्ट देते, जेणेकरून ती शेतकऱ्याला फायद्याची होईल. सीझन वाईज व्हरायटी शेतकऱ्यांना देणं हे आम्ही आजपासून ऑर्डर शीटनं हेच केलं. कलिंगडच्या बाबतीत पण तसंच झालं की तिन्ही हंगामासाठी तीन वेगवेगळ्या व्हरायटी दिल्या. झेंडूसाठी आम्ही तोच प्रयत्न करतोय. तसं तर ही पुष्पा येलो वर्षभर चालणारी व्हरायटी आहे, पण आम्ही जे काही वेगवेगळ्या सीझनला या व्हरायटीचा अभ्यास करतोय, सगळ्याच व्हरायटीचा अभ्यास करतोय, त्यात कुठल्या सीझनला कुठली व्हरायटी बेस्ट रिझल्ट देते, जास्त ॲव्हरेज देते आणि मार्केटला चांगली चालते, ह्या दृष्टीनं आपण अभ्यास केला तर ही व्हरायटी आपल्याला जून ते डिसेंबर ह्या पिरियडला बेस्ट रिझल्ट देईल, चांगल्यात चांगला ॲव्हरेज देईल आणि व्यापाऱ्यांना सुद्धा हे चांगल्या आवडीची व्हरायटी होईल.
बर बर मला सांगा, ही जी पुष्पा येलो व्हरायटी तुम्ही काढलेली झेंडू चव्हाण, तर झेंडू चव्हाण काढलेली जी जी वैशिष्ट्ये काय आहे आणि तुमचा मार्केटचा अभ्यास किंवा मार्केटमध्ये तुम्ही मार्केटला विक्रीसाठी नेले, मुंबई मार्केट असेल, पुणे मार्केट असेल किंवा चालूमध्ये काही नर्सरीवाल्यांना सुद्धा तुम्ही इथं बरेचसे व्हिजिट करून गेले, काय लोकांचा फीडबॅक काय आहे आणि या व्हरायटीची जी वैशिष्ट्ये काय आहेत?
मागच्याच 15 दिवसात आपण इथं एक इव्हेंट भरवला होता, ओपन फील्ड डे भरवला होता. त्यात नवीन व्हरायटी पुष्पा येलो दाखवायसाठी बरेच मोठे मोठे शेतकरी आमच्या एरियातले हिंदुराव माळी, संभाजचंद असतील, आमचे बालाजी लोहकरे असतील मंगळवेढ्याचे, असे बरेच शेतकरी आले, व्यापारी उंडेकरी आले आणि मुंबईचे काही व्यापारी आले, पुण्याचे काही व्यापारी आले, तसंच बरेच नर्सरीवाले पण आले. तर या सगळ्यांचा फीडबॅक असा होता आणि माझा पण तोच अभ्यास आहे की ड्रीम येलो असताना पुष्पा येलो ही नवीन व्हरायटी लॉन्च करायचा उद्देश काय, तर त्याच्या मागं एक सगळ्यात महत्वाचा उद्देश की वातावरण बदलत चाललंय आणि जसजसं आपण चांगल्यात चांगल्या व्हरायट्या, रोगप्रतिकारक क्षमता व्हरायट्या देतोय आणि परत वातावरण बदलत जाते आणि त्या व्हरायट्या पुढे हळूहळू रोगाला बळी पडायला चालू होतो.
बरोबर.
तर प्रत्येक वेळेला नवीन अट्टास आमचा आहे की शेतकऱ्यांना व्हरायटी ती चांगली पिकली पाहिजे, चांगला अवरेज दिली पाहिजे आणि रोगाला एकदम दणकट पाहिजे. बऱ्याच वेळेला वातावरण बदलतंय, बरेच वेगवेगळे रोग येत आहेत, शेतकऱ्यांना रोग कंट्रोल होत नाहीत आणि प्लॉट अपेक्षित उत्पादन मिळत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ही व्हरायटी अशाच उद्देशाने केल्या की जे आजपासून आम्ही बरेच शेतकरी बघतोय की जी चांगली जमीन आहे आणि चांगला खर्च करायची तयारी आहे शेतकऱ्यांची, अशा शेतकऱ्यांच्या पेक्षा हायब्रिड व्हरायटी पिकते आणि जिथं हलकी जमीन आहे, खर्च करायची तयारी कमी आहे, असा शेतकरी आपला प्राईम ऑरेंज कलकत्ता या व्हरायटी लावतो.
बरोबर. बर बर
तर मग आमचा उद्देश असा होता की हलक्या जमिनी आहेत, खर्च पण कमी करायचा आहे, अशा पिरियड अशा परिस्थितीत सुद्धा हायब्रिड व्हरायटी आपल्याला शेतकऱ्यांनी ती लावली पाहिजे आणि त्या अशा शेतकऱ्यांना अशा हलक्या जमिनीत सुद्धा ती चांगली पिकवता आली पाहिजे.
बर बर
या दृष्टीने पुष्पा येलो ही व्हरायटी आपण दिली, जे हलक्या जमिनीत सुद्धा चांगली वाढते, त्याला काळोखी आणि रोग प्रतिकारक क्षमता जबरदस्त आहे, रोगाला कठीण आहे, त्यामुळं कमी खर्च केला, हलकी जमीन असली तरी सुद्धा शेतकऱ्याला ही एकदम जास्त उत्पादन देणारी व्हरायटी आहे.
शेतकरी मित्रांनो, माझ्यासमोर पाहू शकता आर्डोसीडने जी नवीन व्हरायटी डेव्हलप केलेली आहे पुष्पा येलो. तर काय झालं की आता हलकासा पाऊस चालू आहे, आता आता तुमचा जून महिना चालू आहे आणि जून महिन्यात हलकासा पाऊस चालू आहे. माझ्यासमोर पण पाहू शकता की पूर्ण मी पूर्ण फुलाचं एकदम फुलांना पाणी पडलेलं आहे. माझ्यासमोर पाहू शकता, किती बी त्याला हे करा, हाय असं फुल परत होते. म्हणजे किती बी जोरात जरी दाबलं तर त्याचा कॉम्पॅक्टनेसपणा चांगला आहे आणि जो घट्टपणा म्हणतो हा घट्टपणा चांगला आहे. म्हणजे मी आतापर्यंत पिवळ्या झेंडूच्या बऱ्याचशा व्हरायट्या पाहिल्या, पण आता ज्यावेळेस आपण ही व्हरायटी डायरेक्ट लाईव्ह मध्ये प्लॉटवर जी पाहतोय, मला या व्हरायटीमध्ये असं जाणवलं की जो घट्टपणा आहे किंवा पावसाळ्यासाठी जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर लागवड करायची झेंडूमध्ये तर अतिशय बेस्ट व्हरायटी. म्हणजे काय होतं, तुम्हाला व्हरायटी लावल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की व्हरायटी कशी आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे आता मी तुम्हाला डायरेक्ट समोर दाखवलं की त्याचा घट्टपणा किंवा जे लांबच्या मार्केटला ज्यावेळी शेतकरी माल नेत असतो झेंडूचा, तर काय असतं की झेंडूची पाकळी ही पाकळी जाड पाहिजे. म्हणजे ज्या झेंडूची पाकळी जाड तर तुमची जी शेल्फ लाईफ हे तुमचं पाकळीवर ठरत असतं. म्हणजे पाकळी जेवढी जाड तेवढं ते 3 ते 4 दिवस हार्वेस्टिंग पासून पुढे राहत असतं. आणि हीच वैशिष्ट्य या आर्डोसीडच्या पुष्प येल्लोची आहेत. म्हणजे चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर माझ्यासमोर पाहू शकता की जी जाडी म्हणतो आपण पाकळ्यांची जाडी झेंडूच्या, तर पाकळ्यांची जाडी ह्या पुष्प येल्लोची मजबूत आहे. सर मला सांगा, लागवड करत असताना तुम्ही मगाशी सांगितलं की जून ते डिसेंबर या झेंडूची शेतकरी मित्र लागवड करू शकतात. तर लागवड करताना जे लागवडीचं अंतर असेल किंवा बरेचसे शेतकरी काय करतात, तुम्ही मगाशी सांगितले कमी खर्चामध्ये काही शेतकरी कलकत्ता झेंडूची लागवड करत असतात, पण ज्यावेळेस हायब्रिड वाण आपण ज्यावेळेस लागवड करत असतो त्यावेळेस तुमचा मल्चिंगचा खर्च असेल, बेसल डोस असेल, ड्रीप असेल किंवा बांधणीचा खर्च असेल, हा मग थोडासा मोठा होत असतो. मग लागवड करत असताना लागवडीचे दोन बेडमधलं अंतर, दोन रोपातलं अंतर किंवा बेसल डोस असेल किंवा बाकी ड्रीप इरिगेशन, पाणी मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी किंवा जे रोगाच्या व्यवस्थापनामध्ये बरेचसे शेतकरी काही चुका करतात, तर त्याचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनी कसं केलं पाहिजे?
तर प्रत्येक जणच आपण बघतोय की शेतकऱ्यांना सल्ला देत असतो, नॉलेज देत असतो, कवा कुठल्या पिरियडला किती अंतर ठेवलं पाहिजे, किती झाडं लावली पाहिजेत, याचं मार्गदर्शन होत असतं. पण मी बऱ्याच भागात बघतो की वेगवेगळ्या भागात लोक एकरी रोपं लावायचं प्रमाण कमी जास्त असतं. तर खरं तर वेगवेगळ्या भागापेक्षा वेगवेगळ्या सीझनला आपल्याला प्रमाण कमी जास्त करू शकतोय आपण. पण सगळ्यात महत्वाचं की एप्रिल, मे, जून हा जो पावसाळी हंगाम आहे, या हंगामात तुम्ही एकरी 6 ते 7 हजार रोपं, 8,000 रोपं पातूर लावली पाहिजेत. जे 5 फूट दोन बेडमधलं अंतर आणि दोन रोपामधलं अंतर 1.25 फूट ठेवलं तर आपल्याला एकरी 7,000 रोपं बरोबर 7 ते 8 हजार रोपं लागतात. पण जुलै नंतर ते फेब्रुवारी मार्च पर्यंत आपल्याला एकरी 10,000 रोपं लावली गेली पाहिजेत आणि दोन रोपा ओळीमधलं अंतर आपण 4.5 फूट ठेवलं पाहिजे. दोन रोपामधलं अंतर म्हटलं तर दोन लाईनी 1.5 फुटावर दोन लाईनी जिगजॅग लावले पाहिजे. त्याने जर लावलं तर आपण एकरी 10,000 रोपं आरामात बसतात आणि असं लागवड केली तरच उत्पादन आपल्याला अपेक्षित आणि चांगलं उत्पादन मिळू शकतं.
आता मला सांगा, काय होतं की झेंडूमध्ये प्रॉब्लेम असा होतो की व्हायरसचा प्रादुर्भाव, म्हणजे मेजरली काय होतं की बरेचसे शेतकरी जो झेंडू सोडून देत आहेत, 4-5 तोडे झाले, व्हायरसचा प्रादुर्भाव जाणवायला आला की झेंडू हायशी प्लॉट सोडून देतात. मग ह्या व्हरायटीला व्हायरसचं प्रमाण कसं आहे किंवा ज्यावेळेस व्हरायटी डेव्हलप केली कंपनीने, म्हणजे कसं म्हणजे नियोजन कसं होतं की बाबा ही व्हरायटीमध्ये काटकपणा म्हणा किंवा व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी आहे का, किंवा ज्यावेळेस शेतकरी झेंडूची लागवड करतात, तुमची पहिली सुद्धा झेंडू ड्रीम येलो आहे, प्राईम ऑरेंज आहे, पण ही ज्यावेळेस व्हरायटी डेव्हलप केली काय म्हणजे काय असं त्यामध्ये वेगळे पण शेतकऱ्यांसाठी तुम्ही मार्केटमध्ये आणलेलं?
अगदी अगदी तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला, कारण शेतीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना समज आणि गैरसमज भरपूर आहेत. तर ह्यात खरं तर मी 2005 पासून बघतोय की आमच्या भागात टोमॅटो मोठ्या प्रमाणात होत होता, सिमला मिरची मोठ्या प्रमाणात होते आणि आपण आळेफाटा नाशिक एरियात बघतो की टोमॅटोचं प्रमाण जास्त आहे. पण गेल्या 2005 पासून व्हायरसचं प्रमाण वाढत चाललंय आणि सिमला मिरची टोमॅटो सारख्या पिकाला व्हायरस जास्त वाढतोय. मग हळूहळू हळू आपण बघत गेलो तर झेंडूला कधी व्हायरस येत असतो का याच्यापूर्वी माहीतच नव्हतं शेतकऱ्यांना की व्हायरस झेंडूला येऊ शकतो. तर आपण हल्ली बघतोय गेले 4-5 वर्षात की झेंडूला पण व्हायरस यायला लागलाय आणि कलकत्ता स्टंप असेल, सीडचा कलकत्ता असेल, अशा ज्या देशी व्हरायटी आहेत त्या व्हरायटीला तर जास्त व्हायरस येऊ लागलाय.
बरोबर आहे. हो हो बरोबर आहे.
तर मग ह्या व्हरायटीला व्हायरस येऊ शकतो का नाही असा प्रश्न साहेबांचा आहे. तर खरं तर व्हायरस हा व्हरायटीवर खूप प्रमाण कमी राहतं. जर पांढरी माशी, थ्रिप्स, माइट्स, सकिंग पेस्ट वाढले तर व्हायरस वाढणार. आपल्या आजूबाजूचं वातावरण काय आहे आणि तिथं थ्रिप्स माइटचं सकिंग पेस्टचं प्रमाण किती आहे त्याच्यावर व्हायरसचं प्रमाण राहणार. हा एक भाग. दुसरा भाग, त्यातल्या त्यात व्हरायटी पण रोगाला कठीण पाहिजे, व्हायरसला सशक्त पाहिजे. पण ह्या गोष्टीत आपण जर शेतकऱ्यांना सल्ला सांगायचं म्हटलं तर सगळ्यात महत्वाचं, व्हायरसला किती व्हरायटी कठीण असली तर ती व्हरायटी आजूबाजूचं वातावरण, त्यावेळेचं शेतकऱ्यांचं प्रॅक्टिस, जसं थ्रिप्स माइट्स पांढऱ्या माशीचं नियंत्रण, ह्याच्यावर पण त्याचं बरंच अवलंबून असतं.
मला सांगा, ह्याच पुष्पा येलो जो हा झेंडूचा आपला वाण आहे, तर फुलाचं जे सरासरी वजन आहे, फुलाचं एका फुलाचं सरासरी वजन किती आहे आणि ऍव्हरेज उत्पादन म्हटलं आपण नंबर ऑफ प्लांट्स प्लस तुमचं पर एकर ऍव्हरेज ह्या व्हरायटीमध्ये किती आहे?
तर ॲव्हरेज असं एक्झॅक्ट सांगता येणार नाही, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचं प्रॅक्टिस कमी जादा आहे. एकरी रोपांची संख्या पण कमी जास्त असते, वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळ्या वातावरणात लागवड केली जाते. तर ऑल ओव्हर आपण सगळं जर बघितलं तर चांगल्यात चांगला शेतकरी, चांगल्यात चांगलं प्रॅक्टिस, वातावरण चांगलं आणि योग्य सीझन या पिरियडला म्हणलं तर 2 ते 2.5 किलो अवरेज आपल्याला मिळते. पण रेग्युलर जर आपण पाहिलं तर सगळ्याचं अवरेज आपण 1.5 ते 2 किलो समजून पुढे गेलो पाहिजे आपण.
मला सांगा, काय होतं की हंगामानुसार पावसाळ्यामध्ये शेतकरी ज्यावेळी झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी हिवाळ्यामध्ये करतात, तर काही शेतकरी पावसाळ्यामध्ये, म्हणजे व्हरायटीनुसार जे हार्वेस्टिंगचा पिरियड आहे, आपण काही काही व्हरायटी 45 ते 50 दिवसात चालू होतात, काही व्हरायटी 60 दिवसापर्यंत घेतात. म्हणजे काय होतं की झेंडूमध्ये विषय असा होतो की तुमचं वातावरण असेल किंवा ऋतूनुसार हे जे बदल होतात, हे नक्की बदल काय असतात?
चांगला प्रश्न आहे. तर शेतकऱ्यांच्या मनात बऱ्याच वेळेला गैरसमज असतात की एखादी व्हरायटी कमी दिवसात चालू होते, एखादी व्हरायटी जास्त दिवसात चालू होते. तर ह्याच्यातलं एक्झॅक्ट अशी परिस्थिती आहे की एप्रिल, मे, जून हे जो पिरियड आहे हे मोठा दिवस आपण म्हणतो आणि नोव्हेंबर, डिसेंबर हा जो पिरियड आहे आपण शाळू दिवस म्हणतो, जो लहान दिवस आहे तर आणि रात्र मोठी आहे.
बरोबर. हा हा
तर ज्या वेळेला झेंडू तुमचा एप्रिल, मे, जूनला मोठा दिवस असतो त्यावेळेला त्याला जास्त दिवस घेणार. जास्त दिवस म्हणजे किती? ऍव्हरेज जर 45-50 दिवसात जर प्लॉट चालू होत असेल तर हा 65-70 दिवस घेणार.
बरोबर.
आणि तेच जर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या पिरियडला जर लागवड केली तर त्या पिरियडला हाच झेंडू 45 ते 50 दिवसात, 40 ते 45 दिवसात हा झेंडू चालू होणार. तर त्याच बरोबर बऱ्याच व्हरायटी अशा पण आहेत की मोठ्या दिवसात सुद्धा लवकर चालू होतात.
बरोबर.
आणि काही व्हरायटी अशा आहेत की त्या मोठा दिवस असतो त्यावेळेला जास्त दिवस घेतात.
आता मला सांगा, आपला जो पुष्पा येलो हा झेंडू आहे, तर आपला असा आहे की तुम्ही मगाशी सांगितलं की जून ते डिसेंबर या दरम्यान तुम्ही झेंडूची लागवड करू शकता शेतकरी मित्र. तर मला सांगा, ह्याचा जो हार्वेस्टिंग पिरियड आहे पावसाळ्यामध्ये वेगळा आहे का हिवाळ्यामध्ये वेगळा आहे? हार्वेस्टिंग पिरियड किंवा हार्वेस्टिंगला येण्यासाठी किती दिवस घेते?
जर आपण आता बघितलं की 1 जुलै ते डिसेंबर एंड हा जर राईट सीझन जर याचा पकडला तर ही व्हरायटी तुम्हाला 45 दिवसात चालू होणार.
45 दिवसामध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा झेंडू उत्पादक शेतकरी असाल आणि जर झेंडू लावायचा विचार करत असाल, खास करून जर पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तुम्ही झेंडू लावायचा विचार करत असाल तर तुम्ही आरडोर सीडचा पुष्पा येलो हा या झेंडूची लागवड करू शकता. आता आपण स्पेसिफिकेशन पाहिली किंवा वैशिष्ट्ये पाहिली किंवा झेंडूमध्ये तुम्हाला मी मगाशी दाखवली का बा शेल्फ लाईफ दाखवली, कॉम्पॅक्टनेस पणा दाखवला, पाकळीची जाडीवर शेवटी सेल्फ लाईफ ठरत असतं. मित्रांनो, जर झेंडू लावायचा विचार करत असाल तर तुम्ही आरडोर सीडचा पुष्पा येलो या झेंडूची लागवड करू शकता. आणि जर तुम्हाला घर बसल्या रोपे हवे असतील तर मी स्क्रीनवर नंबर दिला आहे, कंपनी प्रतिनिधीचा नंबर, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि घर बसल्या महाराष्ट्रात की नाही नव्हे तर भारतामध्ये कुठे तुम्ही रोपे मागू शकता. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.